कुठून? अय, कुठून? नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं. तर आम्ही आलेलो आहे 3-4 दिवसासाठी ट्रिपला. तर कुठे आलो, काय आलो हे तुम्हाला एकदम सुंदर ठिकाणी वातावरणामध्ये आलेलो आहे आम्ही. छान सुंदर. वहिनी, तुम्हाला बी नाही ना घ्यायचं? घ्यायचं. ही आहे माझी वहिनी, स्पेशल वहिनी माझी, माहिती आहे का? माझ्या वहिनी आणि माझी चिऊ. तर आम्ही कुठं फिरायला चाललो हे तुम्हाला सगळ्याला बघायला भेटणारच आहे. का गर्दी बघा. तर बॅक कॅमेऱ्यानं तुम्हाला इथलं वातावरण दाखवणार, एवढं सुंदर छान. आपल्याला इथं खायचे होते ना म्हणले ना डोंगरात.
काय खायचंय?
हा, ते खायला आणले डोंगरात खायचे म्हणले की.
नाही गेलो.
तू म्हणले नाही इथं. ही पण आहे. <laughs> ह्यावेळेस मी सगळ्यांना घेणार आहे माझ्या ब्लॉगमध्ये, थोडं थोडं का होईना. गेल्या वेळेस मी कोणालाच घेतलं नव्हतं, कारण आवडत नसतं, आहे का नाही वहिनी? तर बघू काय होतंय काय नाही. हे कसलं भारी दिसतंय आता, हे मी बॅक कॅमेरा दाखवते. पाणी गळतंय ते वहिनी.
मग पाणी किती.
वा, एक नंबर वातावरण आहे बघा आता. बघा कसलं वातावरण आहे, मस्त छान सुंदर कसलं दिसतंय बघा. आणि गर्दी बघा, गर्दी. कुठलंही ठिकाण नाही माहिती, माहिती कुठलंही ठिकाण आहे?
Mulshi dam.
Mulshi Mulshi dam, Mulshi dam.
dam.
ए गबस. मुळशी डॅम, मुळशी डॅम. खूप गर्दी आहे. धुके बघा, धुके तुम्हाला. आणि त्यात ऊन आहे, पाऊस पडलाय, पाऊस पडलाय आणि ऊन पण आहे. तिकडचं बघा, तिकडं बघा, तिकडचं धुके दिसतंय का? कसलं भारी दिसते. म्हणजे असं डोंगर आहे. हे बघा असं. आपली तिकड मिस्टर कुठे गेले आपले? खूप गर्दी. वरी Mulshi dam, Mulshi dam, Mulshi dam. ही बघा आमची दुसरी गाडी, ही ही दुसरी गाडी. होय, हा, हाय करा की, माझा ब्लॉग चालू आहे. हे दादा, हे माझे मिस्टर. ब्लॉग शूट घेतलाय ब्लॉग. या दोन गाड्या आणल्यात आम्ही दोन. बाय चू बाय. आणि ती एक गाडी ब्लॅक ब्लॅक स्कॉर्पिओ, स्कॉर्पिओ. हा बघा ती एक. तिकडं ओय कसलं हे इथनं दिसतंय बघा, एकदम भारी मध्ये दिसतंय, एकदम भारी मध्ये गाडीत. ती गेली का पुढं? चलो चले हम. कुठं जायचे ते लोकेशन सांगितलेलं नाही ह्यांनी मला अजून. आ होय दोन बाय.
काय काय करायचं इथं? इथं काय करायचंय? इथं काय करायचंय?
मला
ह्यांना हे बघा, हे बघा.
घ्या की त्याला 10 रुपयाला बघा तिथं 10 रुपये.
तर पिऊ द्या. काय बी म्हणते. बिर्याणी, पनीर बिर्याणी कायला दादा ती लाजाळू महिना. ती चिकन बिर्याणी, ही पनीर बिर्याणी. पाऊस.
दोन काय तुला? बरोबर.
काय दारू घेत नाही. ताम्हिणी घाट आहे, ताम्हिणी घाट आहे असं ह्यांनी सांगितलं मला माहिती. आम्ही पण आता ताम्हिणी घाट माहिती का? ताम्हिणी घाट कुठं चालवलंय हो धनुबाई, सांगा की. वा, वा, थांबवली, थांबवली. हा व्ह्यू आहे ताम्हिणी घाटामधला. इथे थांबलेलो आहे आम्ही, इथे स्टॉप केलंय, म्हणजे वाटानं थांबत थांबत. तुम्हाला हे धुके दिसतात का बघा कसे चाललेले. छान सुंदर. हे हे बघा, आम्ही हे खाल्लंय. हे बघा, हे खाल्लंय <laughs> इथं ठेवलंय गाडीवर. व्हिडिओ काढायचं सगळंच. काय मस्त नजारा आहे. मी कसं बांधलंय बघा, केस उडतात ना म्हणून मी असं बांधलंय. गाडी आली, गाडी गाडी गाडी. ही आमची दुसरी गाडी. आम्ही दोन गाड्या घेऊन आलो. माझे धनी झोप. तर या तुम्ही पण एन्जॉय करायला. हम भी करते हे तुम्ही. सुंदर व्ह्यू आहे, एक नंबर. खाली जाऊ म्हणलं, किती छान आहे.
तामिनी नाळू. ते असं असतं, काही आपल्याला येत नसलं ना की बोलायचं कळत नाही, काही समजत नाही. हे दुःख आहे, दुःख. हाय, नाद नाही करायचा माझा कुणीच. <clears throat> Video video. ते डोंगर, मी तर मी आणि ती कोण आहेत माहिती नाही. तुम्ही कोण आहेत माहित नाही. ती माणसं तिकडं दिसली का? फायनली आम्ही जिथे यायचंय तिथे पोचलो. असा महाग डोंगर आहे, बघू शकता. हा मेन हायवे, ही एक आमची गाडी आणि त्याच्या पुढे एक गाडी, त्याच्या दोन गाड्या. इकडं डोंगर आणि आम्हाला काय म्हणतात, जिथे आम्ही मुक्काम करणार आहे दोन, काय माहिती, 2 दिवस, एक दिवस, तिथं आलो. तिथून एंट्री करायची आज. बॅक कॅमेरा करते आता. बॅक एकदम हवेलच आहे बॅक.
आत एंट्री केल्याच्या नंतर असं काही वातावरण होतं. तिथं नदी पण होते, ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण बघायला मिळणारच आहे आपल्या.
नदी. बाबा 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 बाबा, लयच खतरा आहे की इकडे. सकाळी उजडलं की इकडेच जायचं, बसायचं मस्त स्कूटी बिची. फायनली फ्रेश वगैरे झालो आम्ही आणि आमच्या रूममध्ये आलोय. इकडं मेकअप वगैरे चाललेला आहे. अशा रूम्स आणि ही मी. चला, आवरून लगेच ब्लॉगला. बघा, आता इथं आमच्यासाठी जेवण आलेलं आहे. हा राईस आहे आणि इथं काय आहे? हे नॉनव्हेज आहे, व्हेज भाजी यायची आहे. तर इथं नॉनव्हेजची भाजी, इथं व्हेजची आपलं व्हेज राईस आणि इकडं व्हेज भाजी आली.
तर हे हो का, ही व्हेज काय भाजी व्हेजची? काय? चवळी. चवळीची भाजी व्हेजमध्ये. हां, तर इथं काय हे तांदळाच्या भाकरी, तांदळाच्या भाकरी छान मस्त मस्त असं सॅलड आहे. सगळ्यात म्हणजे माझ्या आवडीचं हे आणि हे दोन्ही आवडतं मला, काकडी बिन गाजर बी. असं आता हे आम्ही जेवणार आहे. ही माझी मैत्रीण, ही मी.
पराठे जेवण.
आलूची भाजी, वरण आहे.
थांबा, 5 मिनिट.
हे दाखवा ना.
हा, सगळं ओपन आहे.
सगळं घे. हे वरण, हे ह्या चपात्या, चपात्या लयच मोठ्या तो बाहेर. एक एक घासात आमची माणसं तर एकच घासात संपवतेल.
मला तेवढीच भास होती.
हे बघा, असं जेवण आहे, छान जेवण आहे. इकडे बघा बाया, एकदा हाय करा, हाय करा. आपला युट्यूबला ब्लॉग बघा माझा. हा, आपल्या युट्यूबला ब्लॉग येतोय तुमचा, बघा तुमच्या अख्ख्या रेस्टॉरंटचा येतोय. हा, गोडमध्ये गुलाबजामुन. छान आहे, एक नंबर आहे.
इथं मस्त गाणे वगैरे लावले होते आणि मस्त छान डान्स केला होता. मी एकटीनंच केला होता बरं का, आधीच सांगतेय, कारण मला काही अडचण नसते. तर जेवण वगैरे झाले, असं छान खूप छान जेवण वगैरे होतं नाही का. प्रवासाने कंटाळा येतो पण फ्रेश झाल्यानंतर बरं वाटतं.
चला आता जेवण वगैरे मस्त छान सुंदर झालेले तर ब्लॉगला करूया म्हटलं एंड. हे बघा इथं बाहेरचं वातावरण आहे. ह्याचा पूर्ण उद्याच्याला ब्लॉग येईल आपलं नाही का. मी पूर्ण नाही का थोडं वेळ भेटला तर दाखवेन. खूप सुंदर आहे, खूप भारी. इकडं नदी वगैरे तुम्ही बघितलंच असेल इकडं पाठीमागं. त्याच्यातनं उद्या आम्ही बोटीमधनं वगैरे जाणार आहे उद्याच्याला नाही का. खूप छान आहे, सुंदर आहे, फक्त भाडीला येत. इथं झोका आहे, आता रोज झोक्यावर बसलाय. आणि भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला आपल्याला, कसा नाही कमेंट करून नक्की सांगा आणि मला छान असं सुंदर असं सपोर्ट करा. बाय, गुड नाईट सगळ्यांना. चला बाय बाय. तर नवीन कोणी जॉईन झालं तर चॅनल सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबा आणि शेअर पण करा.